नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी चालली आहे, कारण 17,500 जागा आहेत. 31 मार्चपर्यंत फॉर्म भरायचे आहेत आणि बहुतांश भागातून महाराष्ट्रातून हा एक कॉमन प्रश्न आहे की लग्न झाल्यानंतर पोलीस भरतीची तयारी करता येते का? आज माझ्यासोबत विद्यार्थिनी आहेत, यांच्यापैकी बऱ्याच विद्यार्थिनींचं लग्न झालेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांनाच विचारूया की लग्नानंतर शक्य होतं की नाही. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
स्वप्नाली.
स्वप्नील मॅडम, आता मी जसं सांगितलं की ग्रामीण भागामध्ये मुलींना करण्याची इच्छा असते खूप, पण त्यांचा हा प्रश्न असतो की माझं लग्न झालं आहे, मला लहान बाळ आहे, माझं ऑपरेशन झालं आहे. काय सांगाल तुम्ही, ह्या सगळ्या गोष्टी असूनही पोलीस भरती करता येते का? आता तुम्ही ते करताच आहे.
हो सर, करू शकतो आपण. जर मनामध्ये जिद्द असेल तर आणि घरच्यांचा सपोर्ट असेल तर आपण नक्कीच पोलीस भरती करू शकतो लग्नानंतर, जरी लहान मुलगा वगैरे असला तरी.
बरं, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले आणि तुमचा जो लहान बाळ आहे ते किती वर्षाचा आहे?
माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले, मुलगा 1 वर्षाचा आहे माझा.
बरं बरं, तुमचा हा पहिलाच प्रयत्न आहे भरतीचा?
नाही, याआधी दिलेली एकदा, हा दुसऱ्यांदा.
बरं बरं, मग अभ्यासाला वेळ मिळतो ग्राउंड करून?
हो, अभ्यासाला पण वेळ भेटतो. सरांकडेच क्लासला जाते मी दुपारी आणि संध्याकाळी घरी वेळ भेटेल तसा अभ्यास करते.
अच्छा, बरं बरं बरं. आपल्यासोबत आणखी एक ताई आहेत, आपण त्यांनाही विचारूया. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
वनिता.
वनिता मॅडम, हाच प्रश्न तुम्हाला पण आहे, लग्नानंतर पण तुम्ही तयारी करताय आता, काय सांगाल, लग्नानंतर तयारी होते चांगली?
करू शकतो ना. घरी वगैरे व्यवस्थित असेल तर, घरी सांभाळण्यासाठी असेल कोणी तर होऊ शकतं.
हां हां, अच्छा, तुम्हाला पण लहान बाळ आहे? बरं बरं बरं.
हो, 1 वर्षाचा मुलगा आहे.
बघा, या ठिकाणी आपण समजून घ्या की या ठिकाणी लग्न झाल्यानंतर 1 वर्षाचं 2 वर्षाचं बाळ असल्यानंतर सुद्धा ह्या मुली अत्यंत जिद्दीने तयारी करतायत. आपल्यासोबत आणखी एक ताई आहेत, त्यांचंही लग्न झालंय, आपण त्यांना विचारूया. ताई नमस्कार.
माझं नाव जोशना अमोल पाटील.
हां
माझं लग्न झालं आहे, मला 8 वर्षाचा मुलगा आहे.
हां हां,
तर घरातलं सर्व आवरून वगरून करू शकतो आपण भरती वगैरे. माझे एक पहिले भरती दिलेली आहे, आता अजून चालू आहे प्रॅक्टिस वगैरे जोरदार चालू आहे.
चालू आहे परत.
अभ्यास पण करते तसं 2, 2.5, 3 तास.
बरं ताई नमस्कार, तुमचं काय नाव, काय सांगाल तुम्ही?
पूजा सूर्यवंशी. करू शकतो आपण लग्न झाल्यानंतर पण भरती, टाईम मॅनेजमेंट केल्यानंतर करू शकतो, योग्य नियोजन.
बरं बरं बरं. आणि एक कॉमन प्रश्न सगळ्या मुलींचा असतो ज्यांचं लग्न झालंय की लग्न झाल्यानंतर जर सीझर झाला असेल तर पोलीस भरती करता येते का, काय सांगाल?
हो सर, माझं सीझर झालेलं आहे.
हां
मला 8 वर्ष झाले माझ्या सीझरला, तरी करू शकतो.
हां,
होतो थोडाफार त्रास, पण आपलं सातत्य ठेवलं ना तर होऊ शकतं.
करू शकतो. हां हां, अच्छा, म्हणजे ऑपरेशनचा कुठलाही प्रॉब्लेम पोलीस भरतीला येत नाही.
नाही, काही प्रॉब्लेम नसतो.
जे काही ग्राउंडचे इव्हेंट सांगितले तेवढे आपण जर कंप्लीट केले तर बाकी काही अडचण असण्याचं कारण नाही.
हो, होऊ शकतो.
बरं बरं बरं. चला, आज मुद्दाम या ठिकाणी या सगळ्या मुलींची मुलाखत घेण्याचं कारणच आहे की महाराष्ट्रामधून ग्रामीण भागात अशा बऱ्याचशाच मुली आहे की त्यांची काहीतरी करण्याची जिद्द आहे, तयारी आहे, पण हे बारीक बारीक प्रश्न असतात त्यांच्या मनामध्ये की आता आम्हाला जमेल का, लग्नानंतर जमेल का, ऑपरेशन झाल्यानंतर जमेल का. तर त्याचंच उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे की बघा, तुमच्यासमोर ह्या सगळ्या मुली आहेत ज्या सातत्यानं प्रॅक्टिस करतायत आणि मी यांचं ग्राउंड पाहतोय जवळनं, जवळजवळ यांचं सिलेक्शन 100% हे होणारच आहे. मी या सगळ्यांना इग्नाईट परिवाराकडून खूप शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.